अरे इलेक्शनमध्ये उभं राहिल्यानंतर बाळा तुला 200पेक्षा जास्त मतं नाही मिळत आणि तू एवढा माज करतोय. नेमकं आहे तरी कोण तू आणि आहेस तरी का तू? ह्याला ना खूप मोठा आभास झाला, एक गलत फहमी झाला आपण म्हणतो की याचे जे इंस्टाग्रामवर मिलियन्समध्ये फॉलोअर आहेत त्याला वाटतं त्याचे चाहते आहेत. ह्याला हेच नाही समजे, त्याच्या प्रत्येक व्हिडिओला प्रत्येक फोटोला ट्रोल करणारी ट्रोलिंग मंडळी आहे. सध्याला मुंबईमध्ये एक माजलेला डुक्कर फिरतो आणि नाव आहे ajaz khan. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकसभेच्या इलेक्शनला उभं राहण्याची याच्यात हिंमत आलीच कुठून आणि याला एवढा कॉन्फिडन्स आलाच कसा की मी लोकसभेला उभं राहील? हा व्यक्ती जर गल्लीच्या नुक्कडवर चहा प्यायला गेला, चहावाला भैयासुद्धा याला ओळखणार नाही, असा म्हणजे ajaz khan. पण कॉन्ट्रोवर्शा शब्द आणि ते विवाद इतके मोठे मोठे की कुठला कोण तुर्रम खान आहे. सध्याला पाकिस्तानचा पंतप्रधान आणि बांगलादेशचा नोबेल आतंकवादी युनुससुद्धा इतके बोलत नाही जेवढ्या याच्या आतून निघतंय. अरे कितीतरी बोलणार, कुठल्या टोकापर्यंत बोलणार तू आणि काय हे सगळं करतोय? एजाज खाननी उल्लू ॲपवर स्वतःचा एक शो सुरू केला, त्याचं नाव होतं house arrest. भाऊला बिग बॉसमधून निघाल्यानंतर बिग बॉस बनवायचं स्वप्न होतं. बिग बॉस परिवारासोबत पाहता येतं, पण एजाज खानचा house arrest तुम्हाला स्वतःला पण डोळ्यावर हात लावून पाहावं लागेल. इतकी अश्लीलता, एवढी अश्लीलता खरं तर लोकांना पॉर्न हब सारख्या साईटमध्ये पण दिसणार नाही जेवढी याच्या एका OTT शोवर आहे ज्याचं नाव आहे house arrest. chitra wagh यांनी यावर दखल घेत हा शो बॅन करण्याचा निर्धार केला. त्यांनी कंप्लेंट रजिस्टर्ड केली. पण हा ajaz khan नेमकं या शोमध्ये करतो काय? खरं तर ajaz khan हा कोठा चालवतोय, ऑनलाईन कोठा चालवतोय. 3 पुरुष 9 महिलांना एका आलिशान विलामध्ये ठेवून त्यांना आक्षेपार्ह एवढा जड शब्द एजाज खानसाठी आयुष्यात कधी नसेल, त्यांना अश्लील चाळे करायला लावणं, त्यांना नको त्या पोझिशन्स घ्यायला लावणं, हे एजाज खानचं एक आता नवीन इंटरेस्ट बनला आहे, त्याचा एक नवीन खेळ बनला आहे ज्याला हजारो लाखो लोक OTTवर पाहत आहेत. त्या समय रैनाने फक्त एक शब्द बोलला तर त्याचं संपूर्ण करिअर आता बंद पडायला आलं. पण ajaz khan तर खुल्लम खुल्ला असे धंदे चालवतोय. वेशा व्यावसायिकाला समाजात कुठं ना कुठं थोडा तरी मानपान आहे. या एजाज खानचं जे चरित्र खाली पडतंय, जे याच्या आतून इस्लाम वेगळा होतोय आणि याच्यामध्ये एक वेगळंच काहीतरी उत्पन्न होतंय, ते गोष्ट वेशा व्यवसायापासून सुद्धा पलीकडे निघून गेली. पहिली वेळ नाहीये जेव्हा ajaz khan अशा वादामध्ये अडकलेला आहे. एजाज खानचं मानणं आहे की तो खूप मोठा इन्फ्लुएन्सर आहे, पण आज असे इन्फ्लुएन्सर प्रत्येक शहरामध्ये कुठल्या ना कुठल्या एका छपरी बाईकवर आपली पॅन्ट गुडघ्यापर्यंत वर करून स्लीपर घालून फिरत असतात.
ज्याला लोक कॉमन भाषेमध्ये छपरी असे संबोधतात. एजाज खान म्हणजे छपरी या शब्दाची पूर्ण व्याख्या आहे. फक्त एवढं की जरासा पैशाने आणि नावाने मोठा झालेला छपरी. सलमान खानचं चुकतं की अशा लोकांना डोक्यावर घेऊन चढतात, नंतर हीच लोकं समोर जाऊन माजतात. तो म्हणजे एजाज खान. समय रैनाने एक गोष्ट बोलली, त्यानंतर त्याचं करिअर उद्ध्वस्त झालं. रणवीर अलाहाबादिया हळूहळू ओव्हरकम करतो, पण पूर्ण अजून करू शकला नाही, फक्त त्यांचा शब्दामुळे. पण एजाज खान ओपनली खुल्ले खुल्ला असं करतोय तेव्हा पोलिसांचे डोळे बंद का? कुठे गेले ते कमेंट करणारे लोक? खरं तर चुकतं लोकांचं, आम्हाला त्या गोष्टी पाहायच्या आहेत, आम्हाला त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येतोय, पण फक्त समय आणि रणवीर या दोघांना ट्रोल करण्यात आलं, कारण तेव्हा ते ट्रेंडिंगवर होते. त्यांना ट्रोल करा, व्ह्यूज मिळवा. एजाज खानच्या विरोधात कोणी बोललं तर त्याला तो शिवीगाळ करायला लागतो, त्याला ऑनलाईन येऊन बोलायला लागतो. आज या व्हिडिओमधून जर ajaz khan चुकून मुकून मराठी चॅनल पाहत असेल आणि त्याने हा व्हिडिओ पाहिला, आम्ही ओपनली बोलू इच्छितो एजाज खानला, ये समोर ये, 1-2 येऊन बोलू आपण की बाबा तू जे काही करतोय ना, तुझ्या मनामध्ये जे काही गैरसमज आहे तुझ्याबद्दल, चुकीचं आहे. जेव्हा एजाज खानला स्वतःला समजेल एजाज खान काय आहे, तो स्वतःच्या डोळ्यामध्ये उभं टाकणार नाही. chitra wagh यांनी कंप्लेंट रजिस्टर केल्यानंतर लोकांना कळालं की house arrest काय आहे. त्याच्या आधी कोणाला कल्पना देखील नव्हती, आम्हाला देखील कल्पना नव्हती. त्यानंतर कळालं उल्लू ॲपवर, जो सध्याला सर्वात चर्चित आणि विवादित ॲप आहे, यावरती वारंवार असे कॉन्टेंट्स येतात, यावरती वारंवार कंप्लेंट्स आल्या, पण आतापर्यंत हे ॲप बॅन झालं नाही. कारण म्हणजे व्ह्युअरशिप, लोकांना पाहायचं आहे ते. कमाल आहे. आपल्या देशामध्ये जे असे विचित्र आणि विभत्स मानसिकतेचे लोक तयार होतात त्याला कारणीभूत आपणच. नंतर समाजात जे रेप, बलात्कार, अत्याचार वाढतात त्याचं कारणसुद्धा एजाज खानसारखे लोकच आहेत. या स्टेटमेंटला कोट करून बोलतोय, समाजात बलात्कार, अत्याचार वाढण्याचं कारण एजाज खानसारखे लोक आहेत, कारण हे त्या प्रकारचं कॉन्टेंट सोशल मीडियावर इझिली ॲक्सेसेबल करून देत आहेत, ज्यामध्ये कोणतीच एज लिमिट नाही आहे. आज जे कॉन्टेंट एक ॲडल्ट व्यक्ती म्हणजे एक मोठा झालेला व्यक्ती बघतोय, तोच कॉन्टेंट 5 वर्षाचं लेकरूसुद्धा बघतोय. असे असे केसेस ज्यामध्ये 5 वर्ष, 7 वर्ष, 12 वर्षाच्या लेकरांनी बलात्कार केलेत. या लेकरांच्या यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये अजून रिप्रोडक्शनचा चॅप्टर आला नाही आणि हे एवढं टोकाचं पाऊल घेत आहेत. समाज कुठे जातोय? समाजाला अशा ठिकाणी नेऊन ठेवलं जात आहे, कारण फक्त एजाज खान आणि त्यासारखी लोकं. खैर, तुम्हाला संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि काळजी घ्या तुमच्या लेकरांना आणि स्वतःला एजाज खानसारख्या माजलेल्या डुकरांपासून, म्हणजे उदाहरणार्थ छपरींपासून दूर ठेवा, कारण हे लोक स्वतःचं आयुष्य बनवतात, कारण ते तुमचं आयुष्य बर्बाद करतात. खैर, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.